Nitin Gadkari रस्ते वाहतूक मंत्री झाल्यापासून देशात आणि महाराष्ट्रात महामार्गाचे मोठे जाळे विणले गेले. लाखो कोटी रुपये खर्चून महामार्गाची उभारणी केली गेली आहे. रस्ते किंवा एकूणच दळणवळण हे विकासाचे प्रवेशद्वार असल्याने महामार्गाच्या उभारणीला राजकीय हेतूने होणारा विरोध वगळता फारसा विरोध झालेला नाहीये. पण राज्य सरकारच्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध होतोय आणि तो बेदखल करण्यासारखा देखील नक्कीच नाहीये. शक्तीपीठ महामार्गाने जोडले जाणारे जिल्हे आधीच दोन दोन महामार्गाने जोडले असताना नव्या महामार्गासाठी पुन्हा पिकाऊ बागायती शेती का खपवायची, हा या शेतकऱ्यांचा साधा प्रश्न आहे. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुक मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्राला एकूण साडेतीन शक्तीपीठे लाभलेत. तुळजापूरची भवानी माता, नांदेड जवळच्या माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची महालक्ष्मी ही तीन आणि नाशिक जिल्ह्यातील वणी येथील सप्तशृंगी देवी हे अर्धे शक्तीपीठ मानले जाते. प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग तुळजापूर, माहूर आणि कोल्हापूर या तीन पीठांना जोडणार आहे. शिवाय बारा ज्योतिर्लिंगापैकी बीड जिल्ह्यातील औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ ही दोन ज्योतिर्लिंग, शिवाय पंढरपूरचा विठोबा, औदुंबर आणि नरसोबाच्या वाडीचे दत्त महाराज अशी देवस्थाने या महामार्गाने जोडली जाणार आहेत. थोडक्यात हा महामार्ग केवळ शक्तीपीठ महामार्ग न राहता भक्तीपीठ महामार्ग असणार आहे. वर्धा जिल्ह्यातील पवनार येथून सुरू होणारा हा महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातून पुढे गोव्यातील पत्रादेवीपर्यंत जाणार आहे. आठशे पाच किलोमीटर पर्यंतच्या लांबीच्या या महामार्गासाठी तब्बल शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा खर्च होणार आहे. तर इकडे शेतकऱ्यांची सत्तावीस हजार एकर जमीन जाणार आहे. केवळ जमिनी जात आहेत म्हणून या महामार्गाला विरोध होत नाहीये, तर त्याला आणखी काही व्यवहार्य कारणे आहेत. पहिले कारण म्हणजे शक्तीपीठ महामार्ग हा ज्या जिल्ह्यातून जात आहे त्याला समांतर नागपूर रत्नागिरी महामार्ग पूर्ण होण्याच्या टप्प्यावर आहे. सांगली ते कोल्हापूर आणि कोल्हापूर ते रत्नागिरीपर्यंतचा काही भाग वगळता रस्त्याचे काम पूर्ण झालेले आहे. त्यावरून वाहतूक आणि पर्यायाने टोल वसुली देखील सुरू झाली. ज्या प्रमाणात या रस्त्याचा उभारणीसाठी खर्च झालाय त्याच प्रमाणात येथे वाहतूक नसल्याने टोलचे भूत दोन पिढ्या तरी मानगुटीवरनं उतरेल याची शक्यता नाहीये. दुसरे कारण म्हणजे आधीच चांगल्या रस्त्यांनी जोडले गेलेली तीर्थस्थळे नव्या मार्गाने जोडून सरकार कोणता आणि कोणाचा विकास करू पाहत आहे याचा उलगडा होत नाहीये. तिसरे कारण म्हणजे सरकार असे सांगतंय की या महामार्गामुळे गोव्याचे माल वाहतूक बंदर मध्य भारतातील मध्य प्रदेश, छत्तीसगड या राज्यांशी जोडले जाईल. मध्य प्रदेश किंवा छत्तीसगडला गोव्यापेक्षा ओदिशा, आंध्र प्रदेशातील बंदरे ही आणखी जवळ पडतील की गोव्याचे. शक्तीपीठ महामार्गाला विरोध होण्यामागचे चौथे आणि सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे हा महामार्ग कृष्णा खोऱ्यातील कृष्णा, भीमा, गोदावरी, पंचगंगा, वारणा, सीना, दूधगंगा, वेदगंगा या पूरप्रवण नद्यांवर भले मोठे पूल उभारून पुढे जाणार आहे. महामार्ग उभारणीचा अलीकडील इतिहास पाहता नद्यांच्या आणि नद्यांच्या दिशेने वाहणाऱ्या नाल्यांच्या दोन्ही बाजूला भराव टाकून रस्ता केला जातो. त्यामुळे पूर परिस्थिती आणखीनच गंभीर होते. हा अलीकडील काही वर्षातील अनुभव आहे. त्यामुळे शक्तीपीठ महामार्गाला विरोध होताना दिसतोय. मुळात या महामार्गाची मागणीच कोणी केलेली नसताना सरकारने इतक्या तत्परतेने हा महामार्ग बांधण्याचे औदार्य कोणाच्या भल्यासाठी दाखवले असा प्रश्न देखील पडतो. दहा लोकसभा मतदारसंघातून हा महामार्ग जात असल्याने शेतकऱ्यांचा विरोध लक्षात घेऊन जमीन अधिग्रहणाचे काम तात्पुरते थांबवलंय. पण कोणा कंत्राटदाराच्या भल्यासाठी बागायती शेतीचा बळी देऊन जनतेच्या करातून मिळालेल्या हजारो कोटी रुपयाचा असाच चुराडा करणे सत्तारूढांना निवडणुकात परवडणारे नाहीये, हे लक्षात घेतले तरी पुरेसे आहे.